आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळा, विना अनुदानित शाळा आणि अंशतः अनुदानित शाळेतल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. सोबतच संस्थाचालकांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्र खाजगी शाळांमधील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर मधील कलम आठ अन्वये शाळा न्यायाधिकरणाची तरतूद करण्यात आलेली आहे. शाळा न्यायाधिकरणाच्या अधिकार क्षेत्रात न येणाऱ्या तक्रारीवर कार्यवाही करण्यासाठी सद्यस्थितीत कोणतीही औपचारिक व्यवस्था ही अस्तित्वात नाही. या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेली रीट याचिका क्रमांक एक हजार एकशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये निर्णय देताना माननीय उच्च न्यायालयाने तक्रार निवारण यंत्रणेत सुधारणा करण्याचे निर्देश हे दिलेले आहे. त्या अनुषंगाने हा आजचा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. या संदर्भात एक समिती ही गठीत करण्यात आलेली आहे, परंतु महत्त्वाचं हे आहे की या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक यांना या समितीसमोर कोणत्या प्रकारचे विषय हे ठेवता येणार आहेत आणि त्यासोबत समिती कोणती राहणार आहे, निर्णयाची अंमलबजावणी ही कशा प्रकारे करावयाची आहे, पुनर्विलोकनाच्या संदर्भात कोणते दिशानिर्देश दिलेले आहे आणि ही समिती प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात नेमक्या कशा प्रकारची आहे ती सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर आपण ते नक्कीच नमूद करू शकता. आता आपण सुरुवातीला समजून घेऊ की समिती जी आहे त्या समितीसमोर शाळेतील शिक्षक, शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक यांना कोणते विषय हे सादर करता येईल हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, म्हणून आपण समजून घेण्याची तेवढीच गरज आहे. विषय आहेत अपिलाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता नाकारलेली प्रकरणे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नाकारलेल्या बदल्यांची प्रकरणे, अनुकंपा तत्वावर नियुक्ती नाकारलेली प्रकरणे, कर्मचाऱ्यांची पात्रता विषयक नियुक्ती विवाद, शालार्थ I D नाकारलेली प्रकरणे, उच्च माध्यमिक शिक्षकांची अर्धवेळ पदे पूर्णवेळ करण्यासंबंधी नाकारण्यात आलेली प्रकरणे, अर्धवेळ ग्रंथपाल ते पूर्णवेळ ग्रंथपाल उन्नयन करताना नाकारलेली प्रकरणे, लेखापाल शिक्षणद्वारे वेतन पडताळणी, वेतनवाढ व वेतन श्रेणीसाठी नकार दिला असेल अशी प्रकरणे, कार्यभार संबंधित वाद अथवा तक्रार, निवृत्तीवेतन व निवृत्तीच्या लाभासंबंधित तक्रार अथवा विवाद, पदे रद्द केल्याबाबतचा विवाद, पदे रद्द केल्यामुळे किंवा पद कमी झाल्याने अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन. एखादा शिक्षक जर अतिरिक्त ठरला असेल किंवा कर्मचारी जर अतिरिक्त ठरला असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या समितीकडे या निमित्तानं जावं लागेल. पद रद्द केल्यामुळे किंवा पद कमी झाल्याने कर्मचाऱ्यांना अतिरिक्त ठरवताना नियमांचे उल्लंघनाबाबतच्या तक्रारी, शिक्षण उपसंचालक यांच्या अधिकार क्षेत्रातील सेवाखंड क्षमापन नाकारणाऱ्या आदेशाविरुद्धच्या तक्रारी आणि महाराष्ट्र खाजगी शाळांमधील विनियम अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर मधील कलम नऊ अंतर्गत ज्या बाबी समाविष्ट होऊ शकत नाही अशा क्षेत्रीय अधिकारी यांनी दिलेल्या निर्णयाविरुद्धचे प्रकरणे, असे जे विविध प्रकारचे पंधरा महत्त्वाचे भाग आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. अर्थात तक्रारीचे विषय, अपिलांचे विषय या अनुषंगाने या आपल्याला शासन निर्णयात कोणत्या प्रकारची समिती स्थापन केलेली आहे ते आता आपण जाणून घेऊया. शालेय शिक्षण विभागातील खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थांच्या अर्जावर क्षेत्रीय अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपील अथवा तक्रार दाखल करण्यासाठी पुढील प्रमाणे सुधारित तक्रार निवारण समिती अथवा अपीलीय प्राधिकरण गठीत करण्यात येत आहे. आता कोणत्या प्रकारची समिती गठीत झाली ती लक्षात घ्या. प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी समिती कशी असेल ते लक्षात घ्या. याच्यासाठी पहिलं वाक्य महत्त्वाचं आहे. प्राथमिक व माध्यमिक शाळांशी संबंधित प्रकरणे माननीय शिक्षणाधिकारी किंवा माननीय शिक्षण निरीक्षक प्राथमिक व माध्यमिक यांच्याकडून नाकारली जातात किंवा विहित कालावधीत त्यांच्याकडून निर्णय घेतला जात नाही अशा प्रकरणांकरिता पुढील प्रमाणे तक्रार निवारण समिती अथवा अपीलीय प्राधिकरण गठीत करण्यात येत आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी किंवा त्या अनुषंगाने संस्थाचालक यांना सुरुवातीला माननीय शिक्षणाधिकारी किंवा माननीय शिक्षण निरीक्षक यांच्याकडे जावं लागेल आणि त्यांनी जर ती प्रकरणे नाकारली किंवा विहित कालावधीत जर निर्णय घेतला नाही तर त्यासाठीची समिती काय आहे ते लक्षात घ्या. समितीचे अध्यक्ष असतील माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक अर्थात त्या त्या विभागातले आणि सदस्य सचिव असतील माननीय कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी अथवा अधीक्षक संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय त्या त्या विभागातले, अशा प्रकारचं प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या संदर्भातली समिती आहे. उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातल्या दोन समित्या या ठिकाणी दिसत आहे, त्या लक्षात घ्या. उच्च माध्यमिक शाळांशी संबंधित प्रकरणे तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शालार्थ सेवाखंड संबंधित प्रकरणे नाकारली जातात किंवा विहित कालावधीत त्यांच्याकडून निर्णय घेतला जात नाही, अशा प्रकरणाकरिता पुढील प्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. माननीय अध्यक्ष असतील माननीय विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आणि माननीय सदस्य सचिव असतील माननीय विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, अशा प्रकारचं उच्च माध्यमिकसाठी आहे. या संदर्भात दुसरी एक समिती आहे, त्यांचे काय प्रकरण आहे तेही लक्षात घ्या. उच्च माध्यमिक शाळांशी संबंधित प्रकरणे तसेच विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याकडून उच्च माध्यमिक शाळेतील शालार्थ संबंधित प्रकरणे नाकारली जातात किंवा विहित कालावधीत त्यांच्याकडून निर्णय घेतला जात नाही, अर्थात अपिलांची प्रकरणे वगळून, अशा प्रकरणाकरता पुढील प्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. या समितीचे अध्यक्ष असतील माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि सदस्य सचिव असतील विषयाशी संबंधित माननीय अधीक्षक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. अशा प्रकारच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक संदर्भातल्या या समित्या आहेत. यापूर्वीच आपण तक्रारीचे विषय कोणते, अपिलाचे विषय कोणते तेही जाणून घेतलेले आहेत. आता जाणून घेऊया आपण की ही प्रक्रिया कशी करायची आहे. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर व नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी लागू असणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व शिक्षक संस्था या समितीकडे तक्रार अथवा अपील दाखल करू शकतात. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या तक्रारी त्यांच्या संबंधित शाळा व्यवस्थापनास पूर्वसूचना देऊन स्वतःच तक्रार निवारण समितीकडे अथवा अपीलीय प्राधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात सादर करू शकतात. हे दुसरं वाक्य महत्त्वाचं आहे. शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांना जर तक्रार द्यायची असेल तर त्यांना शाळा व्यवस्थापन समितीला ही पूर्वसूचना द्यावी लागेल. परंतु पुढचंही वाक्य तेवढंच महत्त्वाचं आहे की स्वतः तक्रार निवारण समितीकडे किंवा अपीली अधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात ते सादर करू शकतात. यातला स्वतः शब्द लक्षात घ्या.
तक्रार अथवा अपील संबंधित सहाय्यक दस्तऐवजांसह आणि समोर आलेल्या समस्येच्या तपशिलांसह लिखित स्वरूपात सादर केल्या पाहिजे. आता तक्रार आल्यानंतर त्याची प्रक्रिया कशी आहे सुनावणीची तेही लक्षात घ्या. सक्षम प्राधिकारी यांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून दिलेल्या निर्णयाविरुद्ध समिती, अपीलीय प्राधिकारी तक्रार अथवा अपील दाखल करू शकतात. तसेच यापूर्वीच्या एखाद्या प्रकरणात माननीय न्यायालयाने सुनावणी घेण्याचे आदेश दिल्यास त्या प्रकरणात सुनावणी घेऊन निर्णय देणे समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांना बंधनकारक असेल. संबंधित प्राधिकाऱ्याचा निर्णय प्राप्त झाल्यानंतर पीडित पक्ष किंवा प्रतिवादी निर्णय प्राप्त झाल्यापासून तीस दिवसाच्या आत अर्थात कार्यदिन तक्रार निवारण समिती अथवा अपीलीय प्राधिकरणाकडे लेखी अपील सादर करू शकतात. जर एखाद्या प्रकरणात पीडित पक्ष किंवा प्रतिवादी अपरिहार्य कारणास्तव तीस दिवसांच्या आत तक्रार अथवा अपील दाखल करू शकला नाही व त्यानंतर त्याने विहित कारणांसह विलंब क्षमापित करून तक्रार अथवा अपील दाखल करून घेण्याबाबतची विनंती केल्यास आणि समिती अथवा अपीलीय प्राधिकाऱ्यास विलंबाचे समुचित कारण असल्याची खात्री झाल्यानंतर समिती अथवा अपीलीय प्राधिकारी विलंब क्षमापित करून जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत तक्रार अथवा अपील दाखल करून त्यावर निर्णय घेऊ शकतात. तसेच सहा महिन्यानंतर माननीय न्यायालयाने सुनावणी घेण्याचे आदेश दिल्यास त्या प्रकरणात सुनावणी घेऊन निर्णय देणे समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांना बंधनकारक असेल. अपिलामध्ये अपील करण्याचे कारण स्पष्टपणे नमूद करून अपिलाच्या समर्थनार्थ आवश्यक तो अतिरिक्त पुरावा किंवा माहिती प्रदान केली पाहिजे. तक्रार प्राप्त झाल्यावर तक्रारीची पूर्तता आणि प्रासंगिकता सुनिश्चित करण्यासाठी समिती अथवा अपीलीय प्राधिकरण प्राथमिक पुनर्विलोकन करेल. अपील प्राप्त झाल्यानंतर समिती अथवा अपीलीय प्राधिकारी वाजवी मुदतीत सुनावणीचे वेळापत्रक तयार करेल. समिती अथवा प्राधिकारी सुनावणीची तारीख वाजवी कालमर्यादेत निश्चित करेल आणि सर्व संबंधित पक्षांना त्याबाबत सूचित करेल. दोन्ही पक्षांना त्यांचे युक्तिवाद सादर करण्याची आणि सुनावणी दरम्यान आवश्यक तो अतिरिक्त पुरावा सादर करण्यासाठी संधी दिली जाईल. आवश्यक असल्यास समिती अथवा अपीलीय प्राधिकारी संबंधित पक्षाकडून अतिरिक्त माहिती किंवा कागदपत्रांची मागणी करू शकतो. पृष्ठांकन करून प्रत्यक्ष समितीसमोर सादर केलेले कागदपत्र विचारात घेतले जातील. सुनावणी दरम्यान पीडित पक्ष आणि प्रतिवादी या दोघांनाही आपापली प्रकरणे मांडण्याची संधी दिली जाईल. समिती अथवा अपीलीय प्राधिकारी आवश्यक असल्यास संबंधितांकडून स्पष्टीकरण मागू शकतो आणि तक्रार प्रक्रिया सुलभ करण्यासाठी अर्थात निराकरणाची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी संबंधित माहिती गोळा करू शकतो. आवश्यक असल्यास अतिरिक्त पुरावे किंवा माहिती गोळा करण्यासाठी समिती अथवा अपीलीय प्राधिकारी सुनावणी पुढे ढकलू शकतो. सादर केलेली सर्व संबंधित माहिती, पुरावे आणि युक्तिवाद विचारात घेतल्यानंतर समिती अथवा अपीलीय प्राधिकारी अपिलावर निष्पक्ष आणि पारदर्शकपणे योग्य तो निर्णय देईल. समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांनी घेतलेला निर्णय एका विनिर्दिष्ट कालमर्यादेत सर्व संबंधित पक्षांना नोंदणीकृत पत्राने लेखी कळवण्यात येईल. समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांचा निर्णय अंतिम असेल व सर्व पक्षकारांना बंधनकारक असेल. तक्रार निवारण समिती अथवा अपीलीय प्राधिकारी यांनी दोन्ही पक्षकारांना आपले म्हणणे मांडण्याची वाजवी संधी दिल्यानंतर तक्रार दाखल केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत कायद्यानुसार तक्रारीची सुनावणी घेऊन त्यावर कारणमीमांसेसह निकाल देईल. असा निकाल देताना शासनाचं धोरण, संबंधित अधिनियम अथवा अधिसूचना, शासन निर्णय, परिपत्रके, आदेश, विषयांशी संबंधित न्याय निर्णय हे विचारात घेण्यात यावे. समितीस आवश्यक अंतरिम आदेश अथवा निर्णय देण्याचा अधिकार राहील. त्यानंतरचा पाठपुरावा आणि अंमलबजावणी कशी करावी हेही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, ते आपण वाचू शकता. पुढचा जो भाग आहे तो निर्णयाची अंमलबजावणी कशी करावी आणि निर्णय दिल्यानंतर त्या अनुषंगाने पुनर्विलोकनाची प्रक्रिया काय आहे तेही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हा संपूर्ण जी आर वाचतो तर त्यासाठी बराचसा वेळ लागू शकतो, म्हणून संक्षिप्तमध्ये समिती आणि समितीच्या समोरचे नेमके कोणते विषय आहेत आणि त्या अनुषंगाने महत्त्वाच्या ज्या बाबी आहे ती मी या ठिकाणी सांगितलेले आहे. हा संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला वाचावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक यांना प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकच्या अनुषंगाने जर तक्रार दाखल करावयाची असेल तर त्या संदर्भात महत्त्वाच्या समित्या या सात मार्च दोन हजार चोवीसच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी निश्चित करण्यात आलेल्या आहेत.
त्या समितीचा निर्णय आल्यानंतर त्या निर्णयाची अंमलबजावणी आणि पुनर्विलोकन या अनुषंगाने सुद्धा महत्त्वाच्या सूचना या शासन निर्णयात आपल्याला दिसत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर नमूद करा. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अशी विनम्र प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. मनापासून धन्यवाद.